विद्यावर्धिनी महाविद्यालयाच्या राष्ट्रीय सेवा योजना पथकाने प्रजासत्ताक पथसंचलनात सहभाग नोंदवून आपल्या परेडने धुळेकरांचे लक्ष वेधले. या परेडचे विंग कमांडर स्नेहल सोनवणे तर मार्गदर्शक शैलेश पवार आणि मार्कर चेतन पवार होते.
वहाँ से आप लोगों की सैल्यूटिंग की कार्रवाई शुरू हो जाएगी और जब आप लोग वहां से गुजरेंगे तो आपके प्रतिनिधि जो प्लाटून कमांडर्स है वो सैल्यूट करेंगे, लेकिन आप लोग दाहिने तरफ देख करके चलेंगे, ठीक है। अब दाहिने देखना है बोले तो सिर्फ ऐसे ही यूं ही देखना नहीं है, वीआईपी के तरफ आंखों में आंख डाल के आपको उनके तरफ देखते हुए आगे की तरफ मूव होना है। आगे जब जाएंगे आगे फिर होगा कमांड यशस्वी प्रणोन सामने देख, तो फिर आप लोग सामने देख की कार्रवाई, गर्दन का झटका सामने देखना है और फिर अपनी चाल को जारी रखनी है, बस इतनी ही कार्रवाई करना है। लेकिन कैसा है, आप चलने के दौरान में आपका काम बिल्कुल उम्दा दर्जे का होना चाहिए। क्लियर है? बढ़िया चल के बताना है, मैं यहाँ देखूंगा, वसात वहां लेकर जाएंगे, ठीक। अरे प्रणोन सावधान।
6 दिवसांचा अथक परिश्रम आणि प्रशिक्षण घेऊन राष्ट्रीय सेवा योजनेचा पथक 26 जानेवारी रोजी प्रजासत्ताक पथसंचलनासाठी पूर्ण तयारीनिशी सकाळी 7:30 वाजता पोलीस मैदानावर उपस्थित होता.
माननीय मंत्री महोदय ओपन जीपमधून परेड निरीक्षण करतील आणि सोबतच परेड कमांडर राखीव पोलीस निरीक्षक श्री मुकेश माहुले साहेब असतील.
ओपन जिप्सीचे चालक आहेत. ओपन जीपमधून परेड निरीक्षणाकरिता जाताना
अत्यंत शानदार पद्धतीनं मंचावरील मान्यवरांना मानवंदना देताना राज्य राखीव पोलीस बल गट क्रमांक 6 धुळेचं पथक. प्लाटून क्रमांक 2 राज्य आपत्ती प्रतिसाद दल. प्लाटून कमांडर आहेत पोलीस.
जिल्हा पोलीस दल RCP आणि QRT पथक.
प्लाटून कमांडर पोलीस उपनिरीक्षक विनायक बारकू मोरे, मोहाडी पोलीस स्टेशन. सुपर नंबरी आहेत पोलीस उपनिरीक्षक प्रशांत जे राठोड, धुळे शहर पोलीस स्टेशन. मार्कर आहेत पोलीस कॉन्स्टेबल 381 ईश्वर आसापुरे, पोलीस मुख्यालय धुळे.
आहे पोलीस निरीक्षक कल्याणी पाटील, भरोसा सेल धुळे आणि मार्कर आहेत महिला पोलीस नाईक 849 तौफिक बी सय्यद.
केंद्रीय माध्यमिक निवासी आश्रमशाळा वार, तालुका धुळेचे विद्यार्थी. प्लाटून कमांडर प्रेम मुकुंद जगताप, सुपर नंबरी आहे शशिकांत पप्पू पाथरे आणि मार्कर आहेत आशिष रवी सोनवणे.
आमच्या या वीरांगना लेकींसाठी एक जोरदार टाळी होऊन जाऊ देत.
यानंतर राष्ट्रीय सेवा योजना विद्यावर्धिनी कॉलेज धुळेचे विद्यार्थिनी मंचासमोरून जाताना प्लाटून कमांडर वैद्यवी गणपत केदारे, सुपर नंबरी आहे स्नेहल प्रभाकर सोनवणे आणि मार्कर आहेत Shailesh Sakharam Pawar.
Not me but you, माझ्यासाठी नाही पण तुमच्यासाठी सदैव तत्पर आहोत आम्ही, असाच संदेश देत.
धुळे पोलीस व SRPF संयुक्तिक बँड पथक धुळे.